पोषण बागेसाठी भाजीपाला, बियाणे, फळझाडांचे एस बी एस एसच्या वतीने वाटप. नागरिकांना उत्तम व सकस औषधविरहित फळभाज्या व पालेभाज्या मिळाव्या यासाठी सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्व्हिसेस C N I ही संस्था मागील अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. सदर संस्थेच्या वतीने कोल्हापूर प्रोजेक्ट कार्यक्षेत्रातील वडणगे, तळसंदे, येलूर, कुरडप, येडे निपाणी, निमशिरगाव, जैनापूर, कोतळी, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज येथील सुमारे एकशे अठ्ठ्याऐंशी कुटुंबास सेंद्रिय बागेसाठी आवश्यक असणारे विषमुक्त भाजीपाला नैसर्गिकरित्या उगवून त्याचा आहारात वापर करावा या हेतूने बारा प्रकारच्या भाजीपाल्यांचे बियाणे व फळांची कलमी झाडे यासह सेंद्रिय बागेसाठी आवश्यक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना विषमुक्त भाजी नैसर्गिकरित्या उगवून त्याचा आहारात वापर करावा व लोकांची पोषण स्थिती सुधारावी यासाठी हा कार्यक्रम रा राबविण्यात येत असल्याचे मत संस्थेचे ब्लॉक प्रोजेक्ट इम्प्लिमेंटर योसेफ विनायक आवळे यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे निलेश सावंत, विजय आयतवडेकर, विद्या आवळे, संग्राम चावरेकर, दलित समाज विकास परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र तिवडे, सुनील कांबळे आदी उपस्थित होते.